नमस्कार मंडळी, मी संतोष गोसावी माझ्या यूट्यूब चॅनल Vlogger Kakaवर आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. मी आणि सर्वेश आम्ही दोघेजण आलो आहोत आता कणकवली जाणवली येथे. तिथे श्री मोहिते मधुकर मोहिते काकांचं घर आहे आणि तिथे श्री स्वयंभू दत्त महाराजांचं मंदिर आहे. तर आता आपण तिथे जाणार आहोत. श्री दत्त महाराजांच्या मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत, दत्त महाराजांचं. तर तुम्ही असेच माझ्यासोबत बनून राहा. धन्यवाद.
तर मंडळी, जाणवली हे ठिकाण मुंबई गोवा महामार्गावर कणकवलीवरून साधारणतः 2 किलोमीटरच्या अंतरावर रस्त्यालगतच कृष्णनगरी हे ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी श्री मधुकर मोहिते काकांचं घर आहे. त्यांच्या राहत्या घरात श्री स्वयंभू दत्त महाराजांची मूर्ती त्यांना सुमारे 6 ते 7 वर्षापूर्वी सापडली होती आणि याची आख्यायिका आता आपण त्यांना स्वतः भेटून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, जेणेकरून माझे सर्व स्वामी दत्त महाराजांचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी संतोष गोसावी माझ्या यूट्यूब चॅनल Vlogger Kakaवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. मी आता आलो आहे कणकवली जाणवली येथे आणि इथे श्री दत्त महाराजांचं स्वयंभू मंदिर आहे आणि त्या प्रत्यक्ष ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आज दत्त जयंतीचा दिवस आहे. श्री दत्त महाराजांचा पाळण्यात घालण्याची आता थोड्याच वेळात व्यवस्था केलेली आहे. तर आता तुम्ही असेच माझ्यासोबत बनून राहा. आणि हे जे आहे हे मोहिते काकांचं घर आहे आणि हे स्वतः त्यांचे चिरंजीव आहेत आणि हे ते मूळ ठिकाण आहे मंडळी जिथे श्री दत्त महाराजांची मूर्ती त्यांना मिळाली होती. हे एक थोडक्यात एक गोडाऊन स्वरूपात त्यांची एक खोली होती आणि तिथे त्यांना एक त्यावेळी सतत तिथे पाण्याचा एक स्रोत होता. तर त्यांनी ती अडगळीची खोली असल्यामुळे जेव्हा त्यांनी बांधकाम केलं नवीन, तेव्हा तिथे त्यांनी खोदून बघितलं की नक्की कशामुळे पाणी येतंय आणि त्यांना त्यावेळी त्यांना तिथे ती श्री दत्त महाराजांची मूर्ती सापडली मंडळी. तर तुम्ही असेच माझ्यासोबत बनून राहा. आता स्वामी दत्त महाराजांचा पाळण्यात घालण्याची वेळ आहे, तर थोड्याच आपला पुढचा कार्यक्रम मी आपल्याला सगळ्यांना दाखवेन. धन्यवाद.
हे कसं, हे आपलं पहिला गोडाऊनच होतं. इथं कसं मोकळी जमीन होती, तर आम्ही काय केलं, या गोडाऊनमध्ये एक छोटीशी अशी रूम सारखी बांधून एक गोडाऊन सारखं तयार केलं. मग इथं जे घरामध्ये जे पण माल वगैरे होतं ते सगळं आम्ही इथं स्टॉक करायचो. इथं कसं गेल्या आता 19 वर्ष आमचा हा व्यवसाय चालू होता. मग इथं बरोबर मधोमध असं चीर पडली, इथून जरा जरा पाणी येत होतं. तर हे पाणी कशासाठी येतं, हे स्तोत्र वगैरे आम्हाला काय माहितच नव्हतं. मग एकदा विचार केलं, जास्त नुकसान होण्यापेक्षा एकदा खणून कॉन्क्रीट घालून घेऊया. तर या विचारात आम्ही जेव्हा ते खणायला घेतलं, तर खणता खणता आपल्याला साधारण 4-4.5 फुटावरती मूर्ती सापडली. तर मूर्ती सापडल्यानंतर मग आम्ही कशी ती मूर्ती इथं ही कशी बॅकसाईड पडते ना, आणि वरून सगळी आउटलेट वगैरे सगळी अशीच येते, म्हणून आम्ही विचार केला इथं स्थापना करण्यापेक्षा मूर्ती पुढे स्थापना केल्या. म्हणून आम्ही इथून मूर्ती घेऊन पुढे स्थापना केली. तर आठवण म्हणून एक कुमटीसारखी करून ठेवली. तर आपली जी समोरची जी मूर्ती आहे ना, ती मूर्ती आता मी नाव 2018 डिसेंबरमध्ये मूर्ती मिळाली आणि 2019 एप्रिलमध्ये आम्ही स्थापना केली. नाही बोलायला गेलं तर 6-1 वर्ष होत आली मूर्ती मिळालून. पण ते पण आता दर गुरुवारी तिथं महाप्रसाद वगैरे होऊन जातो. बरीचशी लोकांची वगैरे जे पण काही इच्छा वगैरे असतात तिथे मागणी वगैरे. पण हे आता हल्ली व्हायरल होण्याचा एवढाच मार्ग असते की जे जे लोक इथे येऊन गेलेले आहेत त्यातून मॅक्झिमम लोकांना आतापर्यंत त्यांना म्हणजे त्यांना जे पण काय मागणी करून घेतलं फळ मिळालेलं आहे. मग एकाकडून दुसऱ्याकडून असं करत करत एक एक जणांनी युट्यूबवरती असो नाही तर पेपरमध्ये वगैरे असं ऍड वगैरे देऊन हल्ली आता खूपच व्हायरल झाले. म्हणजे नाही बोललं तर बऱ्याच लांबून लांबून वगैरे लोक येतात. पण कसं घरगुती असल्यामुळे आम्ही तेवढ्याच तेवढंच ठेवले वगैरे आहे, तेवढ्याच तेवढंच काहीतरी देवीची पूजा आपल्या आपणच करतो. इतर काय असं मोठा एकदम असं काही कार्यक्रम वगैरे करायला गेलो नाही. दत्त जयंतीचा एकच दिवसाचा कार्यक्रम असतो आपला, आणि आपले दर गुरुवारचा जो काही महाप्रसाद वगैरे अभिषेक वगैरे असतो त्या विचाराने आपला दर दिवसाचा तो कार्यक्रम होऊन जातो. आणि ही जी जमीन होती ना, ही जमीन पहिल्या मूळची दुसऱ्यांची पण होती. तर आपल्या कॉन्ट्रॅक्टरने इथे एक 42 घर बांधून सोसायटीसारखी केली होती. तर पहिला पण असा काही विचार नव्हता, आम्ही कसं व्यवसाय वगैरे करणारी, तर आम्हाला पहिला पण काय असं वाटलं नव्हतं की इथं असं काय असेल. पण आता मूर्ती मिळाल्यापासून आपलं सगळंच काही बदललंच. म्हणजे नाही बोललं तर जे पण काही सेवा आहे रोजची वगैरे ते आमचं आम्ही करून घेतो.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता हा दत्त मंदिराच्या बाहेरचा खूपच नयनरम्य असा परिसर आहे. आणि मंडळी, आता थोड्याच वेळात श्री दत्त महाराजांचा पाळण्यात घालण्याचा कार्यक्रम इथे सुरू होणार आहे. तर आपण सर्वांनी असेच माझ्यासोबत बनून राहा आणि या सुंदर मनोहर मनमोहक सोहळ्याचा आनंद घ्या मंडळी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री दत्तगुरु महाराज की जय.